किल्ले दातेगड. दातेगड म्हटलं की डोळ्यासमोर येते ती तलवारीच्या आकाराची विहीर. या गडाला चारही बाजूने काळ्या कातळाची नैसर्गिक तटबंदी लाभली आहे. तसेच येथील बऱ्याच वास्तू दगडात कोरलेल्या आहेत. पश्चिम प्रवेशद्वारातून प्रवेश करताच आपल्याला समोर कातळात कोरलेली आठ फुटी मारुतीची तर सहा फुटी गणपतीची मूर्ती दिसते. पायऱ्या चढून वर आल्यावर आपल्याला वाड्याचे काही अवशेष दिसतात. गडमाथ्यावर थोडे पुढे चालत गेल्यावर आपल्याला खडक फोडून घडविलेली तलवारीच्या आकाराची विहीर दिसते. ही विहीर पन्नास मीटर लांब, तीन मीटर रुंद आणि तीस मीटर खोल आहे. चाळीस पंचेचाळीस पायऱ्या उतरून खाली आल्यावर आपल्याला डाव्या बाजूला गुहेत असणारी महादेवाची पिंड आणि नक्षीदार नंदी बघायला मिळतो. विहीर पाहून गडमाथ्यावर पुढे चालत गेल्यावर आपल्याला पाण्याचे टाके दिसते. अफजल खानाच्या वधानंतर Chatrapati shivaji maharaj आंनी हा गड जिंकून घेतला.